तहसीलदारांनी मान्य केल्या ग्रामवासियांच्या मागण्या. भ्रष्टाचाराच्या विरोधात शिवसेनेची हाक. भद्रावती ता. प्र. नंदरी ग्रामपंचायत अंतर्गत इंदिरानगर परिसरातील नागरिक व शेतकरी वर्गाच्या न्याय मागण्यांसाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदरी ते भद्रावती तहसील कार्यालयापर्यंत आयोजित भव्य पायदळ आंदोलन शिवसेनेच्या वतीने व समस्त नंदरी वासियांच्या सहभागातून यशस्वीपणे पार पडले असून या आंदोलनाची दखल घेण्यात आली आहे. पायदळ यात्रेच्या माध्यमातून नंदरी ग्रामवासियांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला असे म्हणता येईल. या आंदोलनात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, शेतकरी, युवक सहभागी झाले. विशेष म्हणजे या समस्येमुळे रोज त्रस्त होणारी शाळकरी मुले व मुली देखील आंदोलनात सहभागी झाली. यामुळे परिस्थिती किती गंभीर आहे हे अधिक प्रकर्षाने अधोरेखित झाले. तहसील कार्यालयात धडक देताच सर्वप्रथम मागील वर्षी पुलाच्या अभावामुळे वाहून गेलेले स्वर्गीय श्री कवडूजी येटे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर तहसीलदार यांनी आंदोलनकर्त्यांसमोर ग्रामवासियांच्या मागण्या मान्य करीत संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले असल्याची माहिती एका पत्रकान्वये मिळाली असून दोन हजार अठरा पासून प्रलंबित असलेले पुलाचे अपुरे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच तोपर्यंत नागरिकांना होणाऱ्या हालअपेष्टा लक्षात घेऊन तातडीने सध्या पुरता येण्या जाण्याकरिता सुरक्षित उपाययोजना करण्यात याव्यात असे सांगण्यात आले. शिवसेनेचे सूरज शहा यांनी सांगितले की जर पंधरा दिवसांच्या आत या विषयावर गांभीर्याने लक्ष केंद्रित करून काम सुरू झाले नाही तर यानंतरचा लढा अधिक तीव्र करण्यात येईल. हा लढा उग्र झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशाराच प्रशासनाला दिला. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेवक सूरजभाऊ शहा, युवा शिवसेवक सुमित हस्तक यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले.